बातमी आहे पुण्यातून. पुण्यामधील एकता नगरमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. खडकवासलामधून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. जवळपास 45,000 घनफुटाने विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि घरामध्ये पाणी लोकांच्या शिरलेलं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे सोमवारी पुणे दौऱ्यावर आहे. पुण्यामधील पूरस्थितीची ते पाहणी करणार आहेत. खडकवासलामधून विसर्ग वाढल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि Ekta Nagar परिसरामध्ये तर सोसायटीमध्ये बेसमेंटपर्यंत पाणी शिरलंय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. लोकांना सुरक्षित ठिकाणी काल रात्रीपर्यंत हलवण्यात येत होतं आणि आज मुख्यमंत्री Eknath Shinde हे जवळपास 12 वाजताच्या सुमारास पुण्यामध्ये जाणार आहे. तिथल्या पूर भागाची ते पाहणी देखील करणार आहेत. पुण्यामधील एकता नगरमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, खडकवासल्यामधून विसर्ग वाढवल्यामुळे आपण पाहिलं की बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे, त्यांना स्थलांतरित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे आज पुण्यामध्ये असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, खरं तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा आज नियोजित दिल्ली दौरा होता, परंतु पुण्यात आणि राज्यभरातील पूरस्थिती, वाढता पाऊस आणि ज्या पद्धतीने काल अनेक घरांमध्ये काल पुण्यामध्ये पाऊस पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी जी झाली पाहायला मिळाली, यामुळे मुख्यमंत्री त्यांनी हा संपूर्ण दिल्ली दौरा जो आहे तो त्यांचा रद्द केला आणि पुण्याला येण्याचं ठरवलेलं आहे.
जी
साधारणतः 12:30च्या आसपास जे आहेत ते मुख्यमंत्री Eknath Shinde पुण्यामध्ये पोहोचतील. पुणे एअरपोर्टवरून थेट ते नवी सांगवी येथील पूरग्रस्तांची भेटी घेतील आणि त्यानंतर पुण्यात वाकडेवाडी, शिवाजीनगर, पुलाचीवाडी आणि त्यानंतर एकतानगरमधील काही घरांची पाहणी जी आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde करणार आहेत. त्यानंतर ते विश्रामगृहावरती जातील आणि विश्रामगृहामध्ये जाऊन काही अधिकाऱ्यांशी बातचीत करतील.
जी
यामध्ये विभागीय आयुक्त असतील, महापालिकेचे आयुक्त असतील, पोलीस कमिशनर असतील आणि त्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधतील. अशा प्रकारचा कार्यक्रम मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा पुण्यात आहे.
जी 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 रोहन, जे मदत कार्य काल रात्रीपर्यंत सुरू होतं ते मदत कार्य आता थांबलेलं आहे का आणि सध्या तिथली एकंदर पूरस्थिती जी आहे ती कशी आहे?
त्यामुळे मोठ्या प्रमाणात सध्या पावसाचा वेग जो आहे तो रात्रभर इतका म्हणावासा झाला नाही, त्यामुळे घाटमाथ्यावरती देखील पाऊस थांबल्यामुळे कुठेतरी सुटकेचा निश्वास जो आहे तो या सगळ्यांनी सोडलेला आहे.
जी
त्यामुळे थोड्याशा प्रमाणामध्ये जे आहे ते पाणी कमी केलेलं चित्र पाहायला मिळतंय. काल संध्याकाळी 5 नंतर जे आहे ते जवळपास 45,000 क्युसेक्सने पाणी जे आहे ते रात्रीपर्यंत सोडलं गेलं. हळूहळू पाहायला मिळाला. त्यामुळे आता तरी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे घरामध्ये पाणी नागरिकांच्या नाहीये, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जर का काही तासांमध्ये पाऊस पडला तर मग अशी परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे काळजी घेण्याचं आव्हान नागरिक आहे. जे नागरिक ग्राउंड फ्लोअरला राहतात स्थलांतरित करून योग्य ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यांना तिथेच थांबण्याचं जे आहे ते सरकारने, प्रशासनाने त्यांना सांगितलेलं आहे.
जी
त्यामुळे ही सगळी काळजी जी आहे, दक्षता जी आहे, हे सगळं होतंय.
जी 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 रोहन, मुख्यमंत्री Eknath Shinde तिथे पोहोचल्यावर आम्ही त्या संदर्भातली माहिती घेतच राहू.
त्यामुळे.
तुर्तास धन्यवाद.